हॅलो, हाय, स्वागत आहे तुमचं Jyoti Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आज आहे सखी मंचातर्फे हळदी कुंकवाचा कार्यक्रम, तर आम्ही तिकडे निघालेलो आहे. तर तुमच्यासोबत हा व्हिडिओ मी नक्की शेअर करेन, तर तुम्ही व्हिडिओ पाहायला विसरू नका. तर आजचा ड्रेस कोड आहे काळी साडी. तर मी अशी साडी घातलेली आहे. कशी आहे, मला कशी दिसते, नक्की मला कमेंटमध्ये सांगा.
तुम्ही पाहू शकता, आम्ही निघालेलो आहे आता PMTने परिणय मंगल कार्यालयामध्ये जाण्यासाठी. तर येताना त्यांनी सांगितलं होतं की प्रत्येकाने ज्यांच्याकडे लोकमत पेपर येत असेल त्यांनी हे कात्रण घेऊन यायचं, आपलं नाव टाकायचं, फोन नंबर टाकायचा आणि ID क्रमांक, आपल्याला जो ID दिलेला क्रमांक आहे तो टाकायचा, ID क्रमांक, सखी मंचाचा ID card. इथे आलो मंगल कार्यालयामध्ये आणि इथे पाहता क्षणी मला नजर पडली ती स्वामींच्या फोटोवर. मला खूप छान वाटलं आणि मी इथं दर्शन घेतलं आणि एक छोटासा व्हिडिओ केला. तर आम्ही पुढे निघालो, वरती गेलो. वरती हे जात असतानाच तिथे एक बोर्ड ठेवलेला होता सखींसाठी फोटोज वगैरे काढण्यासाठी. कोणी ते काढले, कोणी नाही काढले. आम्ही पुढे गेलो, वरती आलो. इथं मोठा होता बोर्ड, इथे आम्ही फोटो काढले. एवढं सुंदर छान असं दृश्य होतं इथे, खूप छान डेकोरेशन होतं. सर्वांनीच इथे फोटोज काढले, मीही एक व्हिडिओ काढला, फोटो काढले. सर्वच सखी छान असे इथे फोटोज काढत होत्या. मलाही मोह आवरला नाही, मग मीही फोटोज काढले. खूप छान छान असे इथे फोटो काढलो आम्ही. आणि नंतर तुम्ही पाहू शकता किती सखीच इथे उपस्थित झालेल्या होत्या. खूप मोठ्या संख्येने सखी इथे उपस्थित झालेल्या होत्या. आतमधला हॉल तर पूर्णपणे भरून गेलेला होता आणि बाहेर एवढ्या सखी होत्या. आम्ही वेट करत होतो काही आमची काही यांनी व्यवस्था करतात का म्हणून. तर आम्हाला असं त्यांनी इथं थांबायला सांगितलं होतं. मग आम्ही थांबलो. ते बोलले की तोपर्यंत तुम्ही इथे वाण घ्या, हळदी कुंकवाचं वाण पण ठेवलेलं होतं त्यांनी. मग प्रत्येकाने लाईन केलो असं आम्ही आणि सगळ्यांना एकमेकींना एकमेकी सखी असं हळदी कुंकू लावून आम्ही असं ID दाखवा असं सांगितलं होतं त्यांनी 2025ची. आणि एकमेकींना आम्ही असं हळदी कुंकू लावून असं वाण घेतलं. वाणाला काय होतं ते तुम्हाला पुढे मी दाखवतेच. वाणाला इथं ठेवलेलं होतं त्यांनी ग्रेटर हे आहे ते. तर हे किसनी असा डब्बा होता त्याला खाली आणि त्याच्यामध्ये किसलेलं पडायचं असं, पूर्ण ओपन असं नव्हतं हे ग्रेटर असं.
Flower, fire, fire. त्यांचं एकांचं कमळ फुलले, त्यांचं बघा जरा, त्यांना बसायला सांगा खाली. कोण होत्या त्या? कोण होत्या त्या? हा, चला चला. त्या त्यांच्या शेजारच्या, मला इथनं दिसतंय बरं का, ऑलमोस्ट 20 एक फुटांवर आहे मी. अजून ज्या आउट असतील त्यांनी आउट व्हा स्वतः. रेडी? Fire, fire. टाळ्या त्यांच्यानंतर वाजतायत, लक्ष ठेवा. Flower, fire, flower, flower.
जरा आता जवळ जवळ या, जवळ जवळ या. हा, अजून कोण आउट होत्या का? अजून कोण होत्या का आउट? लक्ष द्या, लक्ष द्या, जोरात सांगा.
तर तुम्ही पाहिलेच आहे, असे 1 मिनिट गेम शो होते, ते झाले. आम्ही साईडला थांबून थोडंसं ऐकलो आणि पाहिलं. मग आमची काही व्यवस्था तिथे झाली नाही म्हणून आम्ही निघालो. मग चला म्हटलं आता निघावं. तर काही नवीन सखींना इथे चान्स मिळालेला होता. बाहेर आणखीन एवढ्या सखीच होत्या, तुम्ही पाहिलंच आहे व्हिडिओमध्ये. तर म्हटलं चला आता आपण निघूयात, कारण आम्हाला तिथे काही व्यवस्था होतच नव्हती. मग आम्ही निघालो. असे जाता जाता फोटोज काढले. कसा वाटला व्हिडिओ?